अमरावती लोकसभा निवडणुकीचे पडघम आता संपूर्ण जिल्ह्यात सर्वदूर वाजत असून सर्वपक्षीय कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. विविध मेळावे, सभांचे आयोजन तालुका पातळीवर सुद्धा होत असून रिपाईनेही सोमवारी पाच फेब्रुवारी रोजी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. याच मेळाव्यातून रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई निवडणुकीची रणनीती घोषित करणार आहेत. त्यामुळे या मेळाव्याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश झाल्यानंतर रिपाईनेही लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. डॉक्टर राजेंद्र गवई यांनी महाविकास आघाडीने रिपाईला सन्मानाने चर्चेला बोलवावे, अन्यथा आम्ही संपूर्ण राज्यात लोकसभेसाठी उमेदवार देऊ असे आव्हान दिले आहे. डॉक्टर गवई हे स्वतःही अमरावती लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. महाविकास आघाडीने उमेदवारी न दिल्यास आम्ही स्वतः निवडणूक लढवू अशी त्यांचं ठाम भूमिका आहे. त्यामुळे विरोधी पक्ष असलेल्या भाजपा व महायुतीचे डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या भूमिकेकडे बारीक लक्ष लागलेले आहे. कार्यकर्ता मेळाव्यातून ते काय संदेश देतात यावर अमरावती लोकसभा मतदारसंघाची रणनीती ठरणार आहे. हा मेळावा येथील नाईक हॉल बस डेपो समोर होणार आहे. महामेळाव्याला अमरावती लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती राहणार असून एक प्रकारे रिपाईचे हे शक्ती प्रदर्शनच असल्याचे दिसत आहे. किरण होले, जनविकास न्यूज, दर्यापूर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.